नमस्कार मित्रांनो, Marathi manus pradip. अगदी थोडक्यात आपण एक गोष्ट मला महत्त्वाची सांगायची आहे, ती सांगतो, तुम्हाला देखील समजून जाईल की नक्की महाराष्ट्राचं राजकारण कशात चाललंय आणि महाराष्ट्राचा इतिहास नेमका कसा आहे. अगदी या 2-3 महिन्यांपासून मराठ्यांना आरक्षणासाठी किंवा मराठ्यांच्या आरक्षणासाठी मनोज जरांगे अगदी पेटून उठलेत, म्हणजे अगदी मोर्चे काढतायत, उपोषणाला बसतायत. 2 ते 2.5 महिने आपण या सगळ्या गोष्टी पाहतोय. आता काल परवा एकनाथ शिंदेंनी आणि devendra fadnavisांनी जाहीर केलं की मराठ्यांना 10% आरक्षण शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये देण्यात येईल. आता ते सालं किती दिवस टिकतंय आणि काय सगळ्या गोष्टी होतात त्या पुढच्या आहेत, पण यांनी बोललंय फक्त हे. आता निवडणूक आली त्यामुळे त्यांना बोलायला तर लागणारच होतं. जर नसते बोलले तर निवडणुकांमध्ये यातली अनेक लोक आपल्याला दिसली नसती, कारण मराठा समाजाचं मतदान हे फार महत्वाचं आहे. महाराष्ट्राचं राजकारण एका मिनिटामध्ये फिरवू शकतो हा समाज, एवढी ताकद या गोष्टींमध्ये. आता मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे का? मिळालं पाहिजे हो. चला, मराठे काय सगळे श्रीमंत आहेत असं नाही ना, आणि बाकीचे सगळेच गरीब आहेत असाही नाहीये. मराठा समाजातले गरीब लोक आहेत, त्यांना खरोखर आरक्षणाची आज गरज आहे. कारण ज्या बाकीच्या समाजांना आम्ही आरक्षण दिलं होतं, बाकीच्या जातींना आम्ही आरक्षण दिलं होतं 10-11 वर्षासाठी काय होतं, आज तागायत ती सगळी लोक या गोष्टीचा लाभ घेत आहेत. पण या सगळ्या गोष्टींच्या दरम्यान मराठा समाज आजही थोडासा मागे पडतोय. असं नाही म्हणत की मराठा समाज सगळाच गरीब आहे, आज अनेक मातब्बर लोक मराठा समाजामध्ये देखील आहेत. पण या सगळ्या गोष्टींच्या मध्ये एक महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती म्हणजे आपल्या राज्याची जाती व्यवस्था इतकी घाण करून ठेवली नाही या राज्याची, इतकी घाण की अक्षरशः मी कधी कधी विचार करतो की अटकेवरती लढायला गेलेली आमची सगळी लोक जर जात बघून गेले असते तर साले मराठा साम्राज्य कधी स्थापनच नसतं झालं. विचार करा का मराठेच फक्त अटकेपार झेंडे पोचवायला गेले नव्हते, साळी माळी कोळी जे आमचे महार सगळे, ही सगळी लोक ही एकजूट महाराजांनी या समाजामध्ये निर्माण केली. आज मात्र आम्ही आमच्याकडे एकमेकांकडे बघताना जातीनं बघतोय, याच्यासारखं दुर्दैव नाही. कोणी दिवस आणले हे त्या लोकशाहीमध्ये, कोणी दिवस आणले हे? या आरक्षणानं या संपूर्ण समाजाचं, आरक्षणानं या सगळ्या लोकांचं वाटोळ करून टाकलंय. आरक्षण मिळालं म्हणजे तुम्हाला खूप काही सोयी सुविधा मिळाल्या असं नका समजू. येणारा काळ भविष्याचा लक्षात घ्या की आरक्षण तुमची काय घाण करणार आहे, आरक्षण तुम्हाला किती धोकादायक आहे हे तुम्हाला आज नाही समजणार, येणाऱ्या पिढ्यांना त्याचे चटके सोसावे लागतील एवढं मात्र नक्की. काल परवा तर जरांगे अगदी चिडले, अगदी म्हणजे असे आरोप करायला लागले devendra fadnavisांवरती की त्यांनी मारण्याचा मला कट केला. आता इकडे 10% आरक्षण दिल्यानंतर जरांगे पुन्हा आपल्या जागेवरच बसले आणि सांगायला लागले की सगळे सोयऱ्यांमध्ये आरक्षण लागू झालं पाहिजे, लागलं पाहिजे. तर बरोबर आहे, लागलं पाहिजे, नक्कीच लागलं पाहिजे. पण या गोष्टीला devendra fadnavis, Eknath Shinde हे सगळी लोक म्हणतायत की जरांगेंच्या मागे कोणाचा तरी हात आहे, जरांगेंच्या मागे कोणाचा हात आहे काय आहे ते त्यांनाच ठाऊक. पण मला देखील एक गोष्ट याच्यावरती अशी वाटते की मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण द्या असं म्हटल्यानंतर ओबीसी समाज देखील खवळून उठेल, इकडे मराठे देखील खवळून उठतील. म्हणजे पुन्हा जाती जातीतल्या या सगळ्या गोष्टी आपल्याला राजकारणाच्या, मतदानाच्या किंवा या सगळ्या निवडणुकांच्या समोर तोंडावर आणि पुन्हा एकदा हेच वाद निर्माण करून निवडणुका जिंकता येतील हे स्पष्ट दिसतंय, स्पष्ट दिसतंय. मराठ्यांना आरक्षण तर हे या गोष्टी मागेच द्यायला पाहिजे होत्या, हे 10% आरक्षण या सगळ्या गोष्टी मागेच करायला पाहिजे होत्या. नुसतं राज्यानं बोलून किंवा मुख्यमंत्र्यांनी सांगून 10% आरक्षण दिलं म्हणजे ते लागू होत नाही, त्याला खूप मोठी सगळी गोष्ट आहे. मला असं वाटतं कोर्टानं त्या सगळ्या गोष्टींना शिक्कामोर्तब केल्या पाहिजे तर आणि तरच आपल्याला आरक्षण मिळालं असं आपण समजू. तर हे उद्या सरकार उलथून पडलं तर आरक्षण गेलं तुमचं, मग कोण तुम्हाला काय करणार? म्हणजे खरोखर दिलेलं 10% आरक्षण खालच्यातल्या खालच्या पातळीवरच्या लोकांपर्यंत ते पोहोचणार आहे का, त्याची अंमलबजावणी होणार आहे का, हे पाहणं देखील फार महत्त्वाचं आहे. या सगळ्या गोष्टींमध्ये मनोज जरांगे आणि devendra fadnavis पुन्हा एकदा आमने सामने आपल्याला आलेले पाहायला मिळतात. म्हणजे अगदी मी काही इंटरव्ह्यूज पाहिले मराठी लोकांचे किंवा मराठा समाजाच्या लोकांचे की या बामणांना मी 4 ते 5 मिनिटात आम्ही संपवून टाकू, पुन्हा तीच दिवस पुन्हा तीच स्थिती या महाराष्ट्रामध्ये उभी राहते. म्हणजे हे ब्राह्मण किंवा हा प्रत्येक ब्राह्मण हा समाज जो आहे ब्राह्मणांचा, या सगळ्या गोष्टी पुन्हा एकदा आमने सामने येत आहेत आणि पुन्हा जातीविषयी महाराष्ट्र पुन्हा तेच करतोय. म्हणजे devendra fadnavis काय खाली शाळा करतायत बाकीच्या जातींवरती, बाकीच्या समाजावरती, हे त्यांचं त्यांना ठाऊक. पण devendra fadnavis म्हणजे अख्खा ब्राह्मण समाज नाहीये किंवा मनोज जरांगे म्हणजे संपूर्ण मराठा समाज नाहीये. तुम्ही एखाद्या वैयक्तिक व्यक्तीला या सगळ्या गोष्टी बोला, पण समाजावरती चिंतोडे नका उडवू. म्हणजे अगदी आपले दलित बांधव नेहमी ओरडत असतात की हिंदूंनी, या सगळ्या लोकांनी, मराठ्यांनी, बामणांनी आमच्यावर अन्याय अत्याचार केले. तो वैयक्तिक एखादा माणूस असेल, पण पूर्ण समाज असा नव्हता. समाजातली 50% लोक वाईट असतील, समाजातली 50% लोक चांगले असतील, म्हणून अख्खा समाज वाईट आहे असं आपण नाही म्हणू शकत, किंवा सगळे दलित बांधवांवरती अत्याचार झाले असं देखील नाही म्हणू शकत. पण या सगळ्या गोष्टींमध्ये आम्ही काय या गोष्टी मागे सोडणार आहोत की नाही सोडणार आहोत, की आजही आम्हाला याच गोष्टी पुढे घेऊन जायच्या आहेत. तुम्ही एखाद्या व्यक्तीला तुम्ही सगळ्या समाजाशी जोडत असाल तर हे फार महत्त्वाचं नाहीये. आणि या गोष्टी खरोखर येणाऱ्या काळात महाराष्ट्राला मातीमध्ये घालतील, नक्कीच घालतील. म्हणून मी सांगतो ना की हे जे सत्तेत बसलेत ना किंवा हे विरोधात जे बसलेत, हे सगळे बरोबर अगदी सगळं ठरवून गेम करतात. समाजाला काहीच माहीत नसतं, आपल्यासारख्या सामान्य लोकांना याविषयी खरंच काही माहिती नसतं. आणि आपण समाज म्हणून प्रेझेंट होतो, समोरच्याला देखील समाज म्हणून पाहतो आणि पुन्हा तीच जाती जातीची दरी या महाराष्ट्रामध्ये निर्माण होते. आणि आजही आपण जाती जातीच्या भांडणांमध्ये एकमेकांची डोकी फोडायला तयार होतो. याच्यासारखं दुर्दैव नाही. म्हणजे ज्या शिवाजी महाराजांनी 18 पगड जातीची लोक एक आणून हे स्वराज्य निर्माण केलं, तीच 18 पगड जातीची लोक एकमेकांना भांडण्यासाठी झुंजतायत, याच्यासारखं दुर्दैव नाही कुठलं. या राजकारण्यांपासून सावध राहा. एखाद्या व्यक्तीला समाजाशी जोडू नका. समाज असा नसतो, समाजातली सगळीच लोक चांगले नसतात. 50% चांगले असतील तर 50% वाईट असतील. या सगळ्या गोष्टी चालत असतात. त्याच्यामुळे समाजच अख्खा वाईट आहे, ते ब्राह्मणच असले, ते दलितच असले, ते मराठेच असले, असं करण्यात काहीही अर्थ नाहीये. कारण जेव्हा सखोल आपण अभ्यास करतो तेव्हा या सगळ्या समाजातली काही विशिष्ट लोक या देशाला किंवा या सगळ्या गोष्टींना फार मोठं मोलाचं योगदान देखील देतात, हे आपल्याला विसरायला नको.